नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज पत्ताकोबीची वेगळी अशी रेसिपी बनवणार आहे. ज्यांना पत्ताकोबी आवडत नाही किंवा रोज रोज तीच तीच भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर आता ही नवीन रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. आता इथं पत्ताको पत्ताकोबी आणल्यावर धुता येत नाही म्हणून नंतर मी थोडंसं मोठे मोठे कट करून धुवून घेतलेले आणि आता बारीक काप करायचे त्याचे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता या ग्लासनं मी एकदम बारीक असं बनवून घेणार आहे. तुमच्याकडे जर असं बारीक करण्यासाठी चॉपर असेल तर तुम्ही चॉपरमध्ये बारीक करू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम छान बारीक होतं. आता एकदम बारीक अशी पत्ताकोबी झालेली आहे. आता इथं एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्याच्यात एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. आता हे मिक्स करून घ्यायचे छान, जेवढं आणखीन जर लागत असेल तर थोडं टाकायचे. आता इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर एक ते दीड चमचा बेसन पीठ घेतले, मोठा चमचा घेतलेला आहे आणि तांदळाचे चमचे दोन घेतलेले आहेत, पीठ तांदळाचं घेतलेलं आहे दोन चमचे. चवीनुसार मीठ टाकायचे. आता याच्यात धने जिरे पावडर टाकायचे, थोडंसं ओवा टाकायचं अर्धा चमचा, असं चोळून टाकायचे, त्यामुळे छान टेस्ट येते ह्या पदार्थाला. एक चमचा तीळ टाकायचे, अर्धा चमचा हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे एक चमचा, बेडगी मिर्च पावडर एक चमचा टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची, लसण पेस्ट टाकलेली आहे थोडीशी. आता इथे मी बेडगी मिर्च पावडर थोडंसं टाकलेलं आहे रंग येण्यासाठी. आता इथे जिरे पावडर टाकले थोडंसं. आता दोन चमचे तूप टाकायचे, तुपामुळे एकदम छान चव लागते. तूप नसेल तर लोणी टाकू शकता किंवा याच्या दुधावरची साय टाकू शकता. आता थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचे. आता इथं पीठ मळून झालेलं आहे, थोडं घट्टच पीठ मळायचे कारण ह्या पत्ताकोबीच्या पानाला असं पाणी सुटल्यासारखं होते त्यामुळं.
आता इथं पीठ छान असं मळून झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावून असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे एक चपातीचा उंडा घेतलेला आहे मी. आता दोन्ही बाजूनी छान असं पीठ लावून घ्यायचं आहे आणि पातळ पराठे लाटून घ्यायचे. तर एकदम खमंग आणि चवदार असे पराठे होतात. तर घरातल्या सर्वांनाच आवडतील या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला जर लाल तिखट आवडत नसेल तर हिरवं मिरची टाकली तरी चालते. आता इथं तयार झालेलं आहे लाटून. याच पद्धतीने मी सर्व पराठे लाटून घेणार आहे. गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे अगोदरच. आता ह्याला तेल लावून घ्यायचे तव्याला आणि खरपूस असं रंगात छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा, जास्त मोठा केल्यास करपण्याची शक्यता असते यामुळं. आता दोन्ही बाजूनी छान असं भाजून घ्यायचं आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं दोन्ही बाजूला. तेल आवडत नसेल तर बटर लावलं तरी चालते. बटर लावलेच तर आणखीन छान असं खमंग चव येते ह्याला. आता इथं हा पराठा तयार झालेला आहे भाजून. तर बघू शकता मी तुम्हाला जवळून दाखवणार आहे. तरी खमंग असं भाजलेलं आहे, बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व पराठे तयार करून घेणार आहे. आता इथं सर्व पराठे तयार झालेले आहेत. तर लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत किंवा शेंगदाणे चटणीसोबत खायला एकदम चवदार असे पराठे आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.